नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त शेवगा आणि बटाट्याची छान रस्स्यावाली भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर प्लीज सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेले मस्त. नंतर मी ते कांदा घेतलेला, कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला आहे. अर्धा टोमॅटोचा वापर केलेला आहे मी. हे 3 ते 4 माणसांसाठी मी बनवत आहे. छान मस्त अशा गावठी शेवगा, हिरव्या म्हणजे खूप हिरव्यागार शेंगा होत्या शेवग्याच्या. त्याच्यामध्ये मी 2 बटाटे टाकलेले आहेत. हवी तर तुम्ही चण्याची डाळ पण त्याच्यामध्ये टाकू शकता. आता कांदा टोमॅटो आपल्याला छान असा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मी ते एक वाटप केलेलं आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. वाटण मी मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता कसा श्रावण महिना चालू आहे तर नक्कीच तुम्हाला मच्छी, आपण जे मच्छीचं सार बनवतो ना त्याप्रमाणे टेस्ट येते, नक्की करून बघा एकदा. परत एकदा सांगते, वाटण मी लसूण, अद्रक घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि छानसं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे, तो मसाला वाटलेला होता तो मी टाकून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला छान असा कमी गॅसवरती 2 मिनटासाठी परतवायचा, गॅस कमी ठेवायचा आहे. इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा, कच्चा नाही दिसला पाहिजे. मीठ टाकलेलं आहे आपण, आपला मसाला लगेच परतला जाईल. करून बघा एकदा, खूप वेगळी टेस्ट लागते. ओल्या खोबऱ्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा जास्त वापर करतो. नंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. गॅस कमी ठेवलेला आहे, मसाला छान परतवायचा आहे. एकदम आपण मच्छीचा सार बनवतो ना त्याप्रमाणे टेस्ट येते. सॉरी, इथे 2 चमचे मी आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. बघा, तुम्हाला किती हवं तिखट त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता आपला खोबऱ्याचा मसाला छान परतून झालेला आहे. त्यानंतर मी आपला घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे. हळद टाकलेली थोडीशी. मसाला टाकल्यानंतर 2 मिनटासाठी परत परतून गॅस कमी ठेवायचा, कारण आपण इथे कोल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला मसाला परतवायला वेळ लागतो. एक साईडला मी शेवग्याच्या शेंगा छान साल काढून घेतलेल्या, पाण्यात ठेवलेले 2 बटाटे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर बघा, शेवग्याची शेंग आता धुवून घेतल्या मी, असे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. वरची साल काढून घेतली. बटाट्यांची मी साल नाही काढत, आवडतात मला, असे छान दिसतात.
आता इथे आपल्याला शेंगा आणि बटाटे मसाल्यात परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही एकदा बनवलं ना मैत्रिणी, म्हणजे अगदी मच्छीचं सार लागतं ना त्याप्रमाणे टेस्ट लागते. करून बघा एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मित्र मैत्रिणी विसरू नका. व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेच व्हिडिओला आपल्याला लाईक करा. तर एक साईडला मी कोमट पाणी ठेवलेलं आहे बघा, पाणी गरम टाकलेलं आहे. आपल्या ग्रेव्हीची चव पण वाढते आणि कलर पण छान येतो. म्हणजे आपल्या कोमट पाण्याचा जेव्हा मैत्रिणी वापर करतो ना, आपल्या ग्रेव्हीची टेस्ट पण तशीच राहते आणि छान अशी तरी पण येते. मी बघा तेल खूप प्रमाणात नव्हतं टाकलं, पण मसाला कमी गॅसवरती मी परतून घेतला, त्याच्यामुळे छान अशी आपल्या तरी आलेली ग्रेव्हीला. आता आपल्याला तुम्हाला किती हवं पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करा. तर मी भातावर खाण्यासाठी बनवलं, त्याच्यामुळे थोडंसं जास्त बनवलेलं. आता कमी गॅस करायचा आणि आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे. चमचा आता उकळी आलेली बघा, लगेच उकळी येते. आपण कोमट पाणी टाकलं आहे. आता याच्यामध्ये चमचा ठेवायचा, वरून झाकण ठेवायचं, म्हणजे ग्रेव्ही खाली जात नाही. उकळी आली फुल गॅस असेल तरीही. तिथं उकळी आलेली मी झाकण ठेवणार आहे. 2-3 मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जोपर्यंत शेंग व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता उकळी फुल गॅसवर आलेली, मी कमी गॅस ठेवणार आहे, नंतर झाकण ठेवते. आणि खूप छान टेस्ट झालेली मित्रांनो, नक्की करून बघा. आता कसं श्रावण आला आहे तर आपण नॉनव्हेज बंद केलं आहे त्याच्यामुळे. तर बघा किती मस्त असा कलर आला. कसा वाटला video like, share, subscribe. Bye.